पुणे नाशिक द्रुतगती रेल्वे प्रकल्पाचं काम रेल्वे विभागाकडूनच करण्यात येणार असल्याचं मध्य रेल्वेच्या पुणे विभागाचे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी सोमवारी स्पष्ट केलंय. त्यामुळे महारेलनं केलेल्या जुन्या सविस्तर प्रकल्प अहवालाला बाहेरचा रस्ता दाखवला गेलाय का, असा प्रश्न आता उपस्थित झाला असून नवीन डीपीआरबाबत माझ्याकडे माहिती नाहीये, असंही वर्मा यांनी नमूद केल्यानं संभ्रम वाढलाय. पुणे नाशिक द्रुतगती रेल्वे मार्गामध्ये जुन्नर तालुक्यातील खोडद गावातील जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोप हा सर्वात मोठा दुर्बीण संशोधन प्रकल्प अडथळा ठरत असल्यानं रेल्वेमंत्री वैष्णव यांनी या मार्गावरून रेल्वे प्रकल्प उचित ठरणार नाही, असं जाहीर केलंय. तसंच जीएमआरटी प्रकल्पाला धक्का न लावता पुणे अहिल्यानगर शिर्डी नाशिक या नवीन रेल्वे मार्गाबाबत सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचे आदेशही दिलेत. मात्र स्थानिक आणि लोकप्रतिनिधींचा नवीन रेल्वे मार्गाला विरोध आहे. खेड, हवेली तसंच नगर जिल्ह्यातील संगमनेर, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनींचे भूसंपादन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना मोबदला देखील वितरित करण्यात आला असून या जमिनींचे आता काय, असा प्रश्न उपस्थित होतोय.